सुपूर्द करण्यात काय सांगणार?
काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे एस पी साहेबांच्या ऑफिस.
बर.
काय निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
हा.
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जे हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्याचे पाटलांनी सांगितलेली, करायची तर सगळ्याचीच करा.
बर बर किती जणांची करावी असं संख्या वगैरे?
मग काही
दहा ते बारा लोकांची सांगितलेलं.
म्हणजे सगळ्यांची करावी त्या दहा ते बारा जणांची किंवा एकट्याची करू अशी सहमती नाही, म्हणजे सर्वांची करावी.
हो हो. नाही, एकटी कोणाचीच करायची नाही, करायची तर सगळ्यांचीच करा.
अच्छा. बर.
सरपंच साहेब, काय चर्चा झाली पोलीस अधिकारी साहेबांनी?
अ,
काहीच नाही, जे आता सांगितली ती चर्चा झाली.
बर, त्यामध्ये उल्लेख कोणाकोणाचा आहे? पोलीस अधीक्षकांचा, जिल्हाधिकारी किंवा अ, गृह विभाग किंवा असं काही उल्लेख?
नाही, आता दादांनी जे तुम्हाला सकाळी सांगितले तेच मी सांगतोय. दहा बारा लोकांची टेस्ट करायची आणि करायची असेल तर एका माणसाची कोणाचीही करू नये, करायची तर सगळ्यांची करा, नाहीतर एक माणसाची कोणाला परवानगी देऊ नये.
म्हणजे अशी त्यांची ठाम मागणी आहे.
ठाम मागणी आहे.
अच्छा.
त्याला किती जणांची नार्को टेस्ट करण्याचं तुम्ही निवेदन दिलेलं आहे, साधारण आकडा?
एक दहा ते बारा लोकांची.
हिंदी में बताइए.